हॅलो मित्रांनो, तर आज मी करणार होते आलू पराठा, जो लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडतो. असं कोणीही नसेल ज्याला आलू पराठा आवडत नाही. मग काय, लगेच लागले कामाला. कुकर घेतला, बटाटे कापले, लगेच कुकर गॅसवर ठेवला आणि दुसरीकडे कणिक मळायला घेतली. मग काय, मीठ टाकलं, पाणी टाकलं आणि कणिक छानपैकी मळून घेतले. लगेचच मी पुढच्या तयारीला लागले. बरं, माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात, बरं माझे मिनी ब्लॉग तुम्हाला बघायला आवडतील का, हे मला कमेंट करून नक्की सांगा. <clears throat> लगेच काय कणिक मळून घेतली आणि दुसरीकडे लगेचच मिरची, लसूण, जिरे आणि मीठ हे सगळं मिक्सरला वाटण बारीक केलं. मिक्सर फिरवून घेतला आणि लगेचच पुढच्या तयारीला लागले. मग काय, बटाटा छान प्रकारे गॅस पेटवला, कढई ठेवली, लगेचच बटाट्याची सालही काढून घेतली. बटाट्याची सालं काढताना खूपच गरम होती, खूप भाजत होतं कारण. लगेचच तेल टाकलं, जिरे, मोहरी, लगेचच ह्याचा तडका देऊन मसाला टाकला. व्हिडिओच्या नादामध्ये मसाला थोडा जळलाही माझा. जाऊ द्या, चला एवढं तेवढं व्हायचंच आहे किचनमध्ये. बाकी त्यानंतर बटाटा परतून झाल्यावरती वरतूनच मी लगेचच किचन किंगचा मसाला टाका, खूपच छान सुगंध येतो. <clears throat> त्यामुळे त्यानंतर वरून माझ्या मिस्टरांनी अजून थोडा चिकन मसालाही टाकला. त्यामुळे तर म्हटलं आता वाटच लागत आहे बटाट्याची, पण तसं काहीही झालं नाही. खूप छान अप्रतिम चव आली बटाट्याला. त्यामुळे तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. त्यानंतर पुढची प्रोसेस लगेचच मी घेतली. लगेच बटाटा छान परतला आणि एका बाउलमध्ये काढून घेतला. बटाटा छान परतल्यावरती मस्तपैकी लगेच लाटायलाही घेतला, कारण सर्वांनाच खूप भूक लागली होती आणि आज मला लेट झालं होतं स्वयंपाकाला. त्यामुळे म्हटले चला लवकर भरभर आवरून घेऊया, आपल्याशिवाय दुसरं कोणी करायचं आहे का. लगेच सकाळची भाजी शिल्लक होती तरी कोणी कोणी दही खातं पराठ्यासोबत, पण आमच्यात चालत नाही. तर विशाल काही सकाळची भाजी खात नाही, त्यामुळं म्हटलं चला आपल्यालाच खायला लागणार आहे. सो मी त्याला आज सॉससोबतच आणि मेयोनीजसोबतच सर्व करणार होते. म्हणून पटपट पटपट लगेच कणिक सैल करून घेतली आणि लगेच पराठे लाटायला घेतले. बरं, आज तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का आणि तुम्हाला मिनी ब्लॉग बघायला आवडतात हे कमेंट करून नक्की सांगा आणि कोणाला पराठा आवडतात ते पण कमेंट करून सांगा. बाय.